नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचे dailyprogramsofhomemaker या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे शुक्रवार आणि माझं वैभव लक्ष्मी व्रताचं व्रत आहे. तर मी पूजा मांडणी कशी करते आणि कोणती सेवा करते हेच मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
सर्वप्रथम आपण जिथे पूजा मांडणार आहोत ती जागा अगोदर स्वच्छ करून घ्यायची आहे. तर इथे मी जागा पुसून घेतलेली आहे आणि त्याच्यावरती चौरंग ठेवलेला आहे. चौरंगावरती लाल कलरचं वस्त्र अंथरायचं आहे. कोणत्याही पूजेची मांडणी करताना अगोदर आपल्याला दीप प्रज्वलन करायचं असतं, दिव्याची पूजा करून घ्यायची असते आणि मग पूजेची सुरुवात करायची असते. तर मी इथे दिव्याची पूजा करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला चौरंगावरती मध्यभागी थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. तांदूळ कधी पांढरे नसावेत, तर त्याच्यावरती हळदी कुंकू टाकायचं असतं. मग मी त्या हळदी कुंकू टाकलेलं आहे. तांदळावरती आपल्याला पाण्याने भरलेला एक तांब्या ठेवायचा आहे कलश म्हणून. त्याच्यावरती स्वस्तिक काढायचं आहे आणि 5 उभ्या रेषा ओढायच्या आहेत कुंकवाच्या. तांब्यामध्ये सुपारी आणि नाणं टाकायचं आहे. नंतर हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. तांब्यामध्ये हळदी कुंकू व्हायचं आहे. त्यानंतर एका वाटीमध्ये थोडे तांदूळ घ्यायचे आहेत. तांदळामध्ये सोन्याचा दागिना किंवा मग दागिना नसेल तर 1 रुपयाचं नाणं ठेवलं तरी चालेल. तर मी ते 1 रुपयाचं नाणं ठेवलेलं आहे, त्याला हळदी कुंकू वाहून घेतलेलं आहे. कलशाच्या डाव्या बाजूला आपल्याला विड्याच्या जोड पानावरती सुपारी आणि नाणं मांडायचं आहे. तर इथे मी सुपारी आणि नाणं मांडून घेत आहे. कलशाच्या उजव्या बाजूला गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे. त्यानंतर या पूजेमध्ये सर्वात महत्त्वाचं स्थान दिलं जातं ते श्रीयंत्राला. तर कलशाच्या उजव्या बाजूला मी श्रीयंत्राची स्थापना करून घेतलेली आहे. मांडणी झाल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला श्रीयंत्राची पूजा करून घ्यायची आहे. तर इथे मी श्रीयंत्राची पूजा करून घेत आहे. मनामध्ये जय लक्ष्मी माता हा मंत्र म्हणत म्हणत श्रीयंत्राची पूजा केलेली आहे. हळदी कुंकू वाहिलेला आहे, अक्षदा वाहिलेल्या आहेत आणि फुलं अर्पण केलेलं आहे श्रीयंत्राला. त्यानंतर आपल्याला वाटीमध्ये जे आपण ठेवलेलं आहे तांदूळ आणि चांदीचं नाणं, तर त्याला देखील आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि फुल व्हायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पाची देखील आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. या पूजेमध्ये लाल फुलाला अतिशय महत्त्व दिले जाते, म्हणून लाल फुल या पूजेमध्ये मांडायचं असतं किंवा देवाला व्हायचं असतं. त्याच्यानंतर पुस्तकातील आपल्याला अष्टलक्ष्मींचे पूजन करायचे आहे. आपण जे अष्टलक्ष्मी म्हणतो तर या पुस्तकामध्ये सुरुवातीलाच दिलेले आहेत, तर त्यांचे पूजन करायचे आणि मनोभावे प्रार्थना करायची आहे. पुस्तकाची देखील आपल्याला हळदी कुंकू वाहून पूजा करून घ्यायची आहे. या पूजेमध्ये शंख आणि घंटा देखील मांडली जाते. तर माझ्याकडे काही शंख नाही, त्यामुळे शंख नाही मांडणार, पण घंटा आहे तर मी ते घंटा मांडलेले आहे आणि घंटेची देखील पूजा करून घेणार आहे. कोणत्याही पूजेसमोर आपल्याला रांगोळी काढायची असते, तर मी इथे रांगोळी काढून घेत आहे. रांगोळी कधी पांढरी ठेवायची नाही, म्हणून मी त्याच्यावरती हळदी कुंकू देखील वाहून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला धूप ओवाळून घ्यायचं आहे, तर मी इथे पूजेला धूप ओवाळून घेत आहे. त्यानंतर आपल्याला पूजेला दीप ओवाळायचा आहे, तर मी ते दीप ओवाळून घेत आहे. त्यानंतर पूजेला नैवेद्य दाखवायचा आहे, तर मी इथे सध्या साखरेचाच नैवेद्य दाखवणार आहे. तर मी पूजेला साखरेचा नैवेद्य दाखवून घेत आहे.
नंतर आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत तर सुरुवातीला आपल्या लक्ष्मी मातेचे स्तवन वाचायचे आहे. पुस्तकामध्ये सुरुवातीलाच दिलेलं आहे, तर ते मी इथे स्तवन वाचत आहे. ते स्तवन वाचून झाल्यानंतर त्याच्या खाली एक श्लोक दिलेला आहे, तो श्लोक देखील आपल्याला म्हणायचा आहे.
भावार्थ: कमळामध्ये वास्तव्य करणाऱ्या, शोभनीय अशा तेजपुंज किरणांनी युक्त असणाऱ्या, संपूर्ण रक्तवर्णीय वस्त्र धारण करणाऱ्या, श्री भगवान विष्णूंची प्रिय पत्नी असणाऱ्या, मन आनंदित करणाऱ्या, समुद्र मंथनात प्रगट झालेल्या पूजनीय अशा लक्ष्मी माते आमचे रक्षण कर. या म्हणावा. नमो देवे महादेवे शिवाय सतत नमः. नमो प्रकृते भद्रायणी यथा प्रणता स्मतम. महालक्ष्मी अष्टकम
त्यानंतर मी महालक्ष्मी अष्टकमचं पठण करते. 3 वेळा, 5 वेळा किंवा 11 वेळा, जसं आपल्याला जमेल तसं महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे.
11 वेळा पठण नमस्ते. महालक्ष्मी नमस्ते. नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरी सर्व पापहरे देवी महालक्ष्मी नमस्ते. सर्वदे सर्वदे सर्वदुष्टभयंकरी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमस्ते. सिद्धिबुद्धिप्रदे मुक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमस्ते. अजंतरहिते देवी आद्यशक्ती महेश्वरी योग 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 संभूते महालक्ष्मी नमस्ते. स्थूल महा सूक्ष्म महारुद्रे महाशक्ती महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमस्ते. पद्मस्थिते देवी परब्रह्मरूपिणी परमेश्वरी जगन्माता महालक्ष्मी नमस्ते. श्वेतांबर देवी नानालंकार भूषिते जगस्थिते जगत महालक्ष्मी नमस्ते. महालक्ष्मी महालक्ष्मी स्तोत्रं पठेत् भक्तिमात्रेण देव सरस्वती पाप सिद्धिं वापनोति राज्य प्राप्यते सर्वदा. एककाले पठेत् महापाप विनाशनं, द्विकाले पठेत् धनधान्य समृद्धि, त्रिकाले पठेत् महाशत्रुविनाशनं, महालक्ष्मी नित्या प्रसन्ना शुभ इति श्री महालक्ष्मी संपूर्ण श्री लक्ष्मी माता या मंत्राचा.
त्याच्यानंतर मी जय लक्ष्मी माता हा मंत्र 11 वेळा म्हणते. तो मंत्र म्हटल्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्र 11 वेळा म्हणते आणि तो मंत्र म्हटल्यानंतर विष्णू गायत्री मंत्र 11 वेळा म्हणते.
जय श्री लक्ष्मी माता, जय श्री
विष्णू गायत्री मंत्र मी याच्यासाठी म्हणते की जिथे लक्ष्मीची सेवा केली जाते तिथे भगवान विष्णूंची पण सेवा केली जाते. जोपर्यंत आपण भगवान विष्णूंची सेवा करत नाही तोपर्यंत आपल्यावरती लक्ष्मी प्रसन्न होत नाही. त्यामुळे लक्ष्मीची सेवेबरोबरच आपल्याला भगवान विष्णूंची देखील सेवा करायची असते. म्हणून मी विष्णू गायत्री मंत्र देखील 11 वेळा म्हणून घेते.
विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. लक्ष्मी मातेचा लक्ष्मी गायत्री मंत्र झाल्यानंतर मी 11 वेळा विष्णू गायत्री मंत्र म्हणते. जोपर्यंत आपण भगवान विष्णूंची सेवा करत नाही तोपर्यंत माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होत नाही. त्यामुळे मी विष्णू गायत्री मंत्र देखील 11 वेळा म्हणते. ओम नारायण विद्महे नारायण विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात्. ओम नारायण विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात्. ओम नारायण विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात्. त्यानंतर मी एक वेळा पठण करते.
त्यानंतर मी एक वेळा श्री सुक्तमचं पठण करते. तर मी इथे श्री सुक्तम वाचून घेत आहे.
मी झाल्यानंतर आता वैभव लक्ष्मी व्रताची कहाणी वाचणार आहे. एक आटपाट नगर होतं. पूर्वी तेथील लोक शेजाऱ्यांशी प्रेमाने वागत बोलत होते. गुण्यागोविंदाने एकत्र राहत होते. पण आता काळ बदलला होता. त्यामुळे नामस्मरण, भजन, कीर्तन, परोपकार, माया, ममता, सावध सेवा या प्रवृत्तीच्या लयाला जाऊन चोरी, दरोडा, जुगार, सट्टा, मद्यपान, व्यभिचार अशा गोष्टी.
आता मी वैभव लक्ष्मी मातेची कहाणी वाचून घेते आणि नंतर मग आरतीच्या वेळेसच तुम्हाला भेटते. सुरुवातीला गणपती बाप्पांची आरती करायची आहे आणि त्याच्यानंतर मग लक्ष्मी मातेची आरती करायची आहे. आरती झाल्यानंतर आपल्याला एक श्लोक 3 वेळा म्हणायचा असतो. श्री वैभव लक्ष्मी महिमा हा श्लोक आहे, तो आपल्याला 3 वेळा म्हणायचा आहे.
श्लोक असतो तो आपल्याला 3 वेळा म्हणायचा असतो. आरती झाल्यानंतर मग मी गोड शिराचा नैवेद्य केलेला आहे, तो आता देवाला इथे दाखवून घ्यायचा. तर अशा पद्धतीने लक्ष्मी मातेचे कहाणी जर शुक्रवारी वाचायची आहे. तर अशा पद्धतीने जर शुक्रवारी लक्ष्मी मातेची कहाणी वाचून घेते मी.
व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. भेटू पुन्हा एका अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.